Hello guys, welcome to our channel Study Studio. So आज आपण इयत्ता 12वीची मराठीतील ही दुसरी कविता पाहणार आहोत, रोज मातीत. ही कविता कवयित्री कल्पना दुधाळ यांनी लिहिली आहे. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, कल्पना दुधाळ ह्या ज्या कवयित्री ह्या स्वतः एक शेतकरी आहे आणि ते जेव्हा मुंबई युनिव्हर्सिटीला आल्या होत्या शिकायला तेव्हा त्यांनी ही कविता लिहिली होती. चला तर मग बघूया. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांद ग जीव लावते बाई लावते. काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आता आपण बघूया ह्या कडव्याचा अर्थ. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते म्हणजे इथे कवयित्री असं म्हणतात आहे की मी शेतीमध्ये कांदी लावण्याची पेरणीची कामं सुरू केली आहे आणि पेरणीमध्ये मी कांदं लावते आहे आणि कांदं नाही तर मी त्या कांदं लावताना माझा जीव देखील त्याच्यामध्ये लावते. काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते. आपली जी शेतीची माती असते ना ती काळ्या रंगाची असते, म्हणून इथे आणि जेव्हा पीक येतं तेव्हा ते हिरव्या रंगाचं असतं, म्हणून असं म्हटलं आहे की काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते म्हणजे रोज मी मातीमध्ये नांदते. नांदते म्हणजे ज्या परिसरामध्ये ज्या वातावरणामध्ये आपण रोज वावरत असतो त्याला नांदणं असं म्हणतात. फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते. घरादाराला तोरणं बांधते बाई बांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आता इथे दुसरी शेतकरी स्त्री दाखवली आहे जिथे ती झेंडूची फुलं तोडती आहे, पण त्यांनी झेंडूच्या फुलाला सोन्याची फुलं अशी उपमा दिलेली आहे, जे सोन्यासारखी दिसतात ते, आणि त्या फुलांचे तोरणं करून त्या घराला बांधत आहे असं दाखवलं. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आपलं तिसरं कडवं, ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते. कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आता इथे तिसरी शेतकरी स्त्री आपल्याला ऊस लावताना दिसतीये आणि ज्याच्यामध्ये तिचं असं म्हणणं आहे की फक्त मी ऊसचं बेणं नाही दाबते तर मी माझं मन देखील दाबते. तिच्या काही इच्छा आकांक्षा काही असतील तर ती त्या सगळ्या विसरून शेतीच्या कामामध्ये मग्न झालेली आहे आणि स्वतःचं मनसुद्धा मारत आहे.
ऊसाच्या ज्या छोट्या छोट्या कांड्या असतात ना, त्यांना गोळा केलं जातं. तसंच इथे त्यांनी असं म्हटलं आहे की कांड्या कांड्यानी संसार सांधते बाई सांधते, म्हणजे काड्या काड्यांनी मी माझा संसार उभा करते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. उन्हा तान्हात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन मग उरते बाई उरते. खोल विहिरीचं पाणी शिंदते बाई शिंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. पूर्वी गावाला, म्हणजे अजूनही काही ठिकाणी काही अशी गावं आहेत जिथे अजूनही विहिरी आहेत आणि अजूनही लोक विहिरीमधून जाऊन पाणी आणतात, अशी पद्धत आहे. ते इथे तसंच म्हटलं आहे की कितीही उन्हाळा असू दे, काही असू दे, उन्हात, एवढ्या कडकडत्या उन्हात मी जाते, तिथून पाणी आणते, रोज सगळी शेतीची कामं करते, सगळं करते. म्हणून तिथे असं म्हणालं की रोज मरते बाई मरते, म्हणजे जीवाचे हाल अपेक्षा करते. खोल विहिरीचं पाणी शिंदते बाई शिंदते, म्हणजे खोल विहिरीतलं पाणी काढून ते वापरते. शिंदते म्हणजे बेसिकली जेव्हा आपण शेतीमध्ये पाणी टाकतो त्याला शिंदणं असं म्हणतात. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आता आपण ह्या कवितेवरचा स्वाध्याय देखील बघणार आहोत, पण पुढच्या भागात. सो गाईज, अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.